नमस्कार, Swami vastralay चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज या ऑर्डर आहेत तीन ठिकाणच्या आहेत बघा. सोलापूरचे तीन आहेत. ही बघा आता अमेरिकेच्या कॉली कॅलिफोर्नियामधल्या टोरँटो इथं भारती टेम्पल आहे साईबाबा आणि दत्त याचं, तिथं आपली ही वस्त्र आता जाणार आहेत. हे आहे हे डोक्याचं आहे, साईबाबा आहेत ना त्यांच्या डोक्याला जो स्कार्फ असतो तो आहे. ही अमेरिकेवरून ऑर्डर आली आहे ह्याचा मला खूप आनंद आहे. ही आहे त्यांचीच शाल आहे ही त्यांचीच, ज्याचं मेजरमेंट वगैरे त्यांनी खूप छान प्रकारे दिलेलं. वेल्वेटची क्वालिटी तुम्ही बघू शकाल, टिकली बघू शकाल किती छान क्वालिटीचं टिक सॉरी लेस किती छान क्वालिटीची लावली आहे आणि अस्तरही खूप चांगल्या क्वालिटीचं. आपण सग क्वालिटी खूप मेंटेन ठेवतो, त्यामुळंच ह्या लांबून लांबून ऑर्डर येत आहेत आपल्याकडं. हा पहिला सॅम्पल पीस पाठवून दिल्यानंतर आपल्याला पुढं त्या त्या मंदिरातून भरपूर ऑर्डर येणार आहे. दत्ताचं सुद्धा वस्त्र आहे. या हे दोन जे आत्ता आयताकृती तुकडे दाखवले यातली एक साईबाबांची शाल आहे आणि एक दत्ताचं वस्त्र आहे. खूप सुंदर मेजरमेंट दिलं आहे, त्यामुळं मला खात्री आहे की हा जो सॅम्पल पीस आहे हा छानच बसणार. ही लेस दिल ही लेस बघा, आपली लेसची क्वालिटी आपण किती छान वापरतो ते. बऱ्याच जणांना रेट जास्तीचे वाटतात म्हणून मी हे लेस वगैरे सगळं काम दाखवतीये. ह्यामध्ये हलक्या क्वालिटीची दहा रुपये मीटरवाली पण लेस असते, पण आपली ही लेस आहे ही होलसेल रेटमध्ये मला पस्तीस रुपयाला बसते. ब्रॉड लेस आहे दोन इंचाची, पावणे दोन इंचाची साधारण ही लेस आहे. आता हे ही ऑर्डर आहे ही अहमदनगरची आहे. त्यांचं देवघर आहे बत्तीस बाय सव्वीस इंच, त्यासाठी देवघराला टाकण्यासाठी आसनची ऑर्डर आहे. सॅटिनचे कापड आहेत, त्याला अस्तर लावलं आहे आणि लेस लावल्यात. कॉन्ट्रास्ट कलरची लेस दिली आहे आपण ह्याच्यासाठी. खूपच सुंदर असं हे काम झालं आहे बघा लेसचं ह्याच्यावरती. तुम्हाला जर जर अशा ऑर्डर द्यायच्या असतील, स्क्रीनवर मी नंबर दिला आहे त्याच्यावर तुम्ही मला ऑर्डर देऊ शकाल. रेट बऱ्यापैकी रिझनेबल आहेत. लेस बघा तुम्ही, ह्या लेस तीस रुपये मीटरच्या मी वापरते. आत्ता हे जे दाखवलं ह्याला चार चार मीटर लेस लावल्यात, त्यामुळं साडेतीनशे साडेतीनशे रुपये त्या आसनांचे मी घेतलेले आहेत. त्याच ताईंचं अहमदा अहमदनगरच्या ताईंचं हे एक अजून आसन आहे.
देवघरामध्ये खाली जे टाकतो ना बेसला ते आसन आहे. वेल्वेटचं कापड आहे. याचे मी साडेपाचशे रुपये घेतले आहेत. पण सगळीकडं डबल टिपा, चांगल्या क्वालिटीचं वेल्वेट, चांगल्या क्वालिटीचं अस्तर हे सगळं वापरून आपण काम करतो. कुठंही झोळ येणार नाही, काही होणार नाही. याच्यासाठी हे आधी हातावर शिवून घ्यायला लागतं. अस्तर जॉईंट करताना हातावर पूर्ण हातावरती करून मग टिपा मारायला लागतात, त्यामुळं भरपूर वेळ जातो. मेजरमेंटप्रमाणे हे तुम्हाला बनवून मिळतं, त्याच्याप्रमाणे रेट ठरतात. तुम्हाला आता हे बघा, ह्या ताईंनी पाटावर टाकण्यासाठी किंवा चौरंगावर टाकण्यासाठी देवघराचं आसन त्यांनी सांगताना ही आहे सोलापूरच्या ताईंची ऑर्डर, वेल्वेटचंच आहे. त्यांनी पाटावर टाकण्याचे रुमाल असं म्हणून सांगितलंय, पण ह्याचा उपयोग तुम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारानं करू शकता. त्याच्यासाठी मी ही लेस वापरली आहे बघा. जसे जसे रेट वाढतील तसं तसं लेसची क्वालिटी, कापडाची क्वालिटी हे वाढत जातं. रिझनेबल रेटमध्ये पाहिजे असेल तर लेस साधी वापरली जाते. हे आता आहे बघा, काठपदर साडी असती, पैठणी साडी असती, त्याचं पाटावरचा रुमाल असं त्यांनी मागताना ऑर्डर करताना मागितलंय. त्यालासुद्धा बघाल तर अस्तर आहे, काठ लावलाय आणि काठाच्या कडेनं लेसही लावली आहे. हे मी त्यांना देताना अडीचशे रुपयाला दिलेलं आहे. दीड फूट बाय दोन फूट असं हे मेजरमेंट आहे. हे एक टेबल रनर आहे, पण सांगताना त्यांनी पाटावरचा रुमाल असं सांगितलंय, पण भरपूर हे मोठं आहे, चार फूट बाय दोन फूट असं याचं मेजरमेंट आहे. हे सुद्धा करताना पूर्ण आधी हातावरती शिवून मगच करायला लागतं. याचे मी साडेतीनशे रुपये घेतलेत. आणि हे कमळासन, लक्ष्मीपूजन, मार्गशीर्ष या पूजांमध्ये या कमळासनचा उपयोग होतो. ही सोलापूरची ऑर्डर आहे. आत्ता मी तुम्हाला तीन ऑर्डर दाखवल्या. हे पूर्ण वॉशेबल आहे, यूज करून झाल्यावर घडी घालून ठेवू शकता. याच्या क पाकळ्या तुम्ही हातानं उभ्या करू शकता. तर अशी ही आजची ऑर्डर होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओला जायच्या आधी लाईक करा, सबस्क्राईब करा. चलो बाय.